जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा, कोणतं राज्य हे मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बनले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच बिहार हे राज्य मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. बिहारच्या राज्य निवडणूक आयोगाने 18 जून रोजी 6 महानगरपालिका आणि नागरी संस्थांच्या पोटनिवडणुकीसाठी या मोबाईल आधारित ई वोटिंग सिस्टीमच्या पायलट लॉन्चची घोषणा केली आहे. आणि यासाठी एक ॲपही तयार करण्यात आला असून त्या ॲपचं नाव काय आहे तर ई वोटिंग SCCBHAR असं त्या ॲपचं नाव असून या अँड्रॉइड ॲपची निर्मिती CDACद्वारे करण्यात आली. आणि मित्रांनो, सध्या ही सुविधा ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती, गंभीर आजारी आणि गर्भवती महिला यांच्यासाठीच उपलब्ध असणार आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास हा प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारं बिहार हे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. आता हा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने भारतातील पहिले सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटर कोठे स्थापन केले? तर आता महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने भारतातील पहिले सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटर हे नवी मुंबईमध्ये स्थापन केलं. आणि जे सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटर आहे हे सहकार सुरक्षा या नावानं ओळखलं जाईल. या उपक्रमाचं उद्दिष्ट काय तर डिजिटल लवचिकता वाढवणे आणि वाढत्या सायबर धोके आणि फसवणुकीपासून सहकारी बँकांचे रक्षण करणे हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने कोणाच्या साथीने हा उपक्रम सुरू केला? तर हा उपक्रम मुंबईस्थित फर्म सेक्युरिटेक IT solution private लिमिटेडच्या सहकार्याने सुरू करण्यात आला आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कर्नाटकमध्ये स्थापन करण्यात येत आहे. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर अरुणाचल प्रदेश, भारतातील पहिले माहुतांचे गाव तामिळनाडू, भारतातील पहिली जंगल सफारी विस्टाडोम ट्रेन उत्तर प्रदेश, जगातील पहिला व्यावसायिक स्केल ई मिथेनॉल प्लांट डेन्मार्क, भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर क्रिएटर लँड हे आंध्र प्रदेशमध्ये निर्माण करण्यात येणार आहे. भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर केरळमध्ये स्थापन करण्यात आलं. तर AI आधारित फॉरेस्ट अलर्ट सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य हे मध्य प्रदेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता देश हा अधिकारिकरित्या 10वा ब्रिक्स भागीदार देश बनला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच व्हिएतनाम आता अधिकारिकरित्या 10वा ब्रिक्स भागीदार देश बनला आहे. मित्रांनो, ब्रिक्स समूहात सदस्य आणि भागीदार देश असे दोन गट असतात. यापैकी भागीदार देशांना शिखर परिषदेत निमंत्रण दिले जाते, पण ते निर्णय प्रक्रियेत सहभागी होत नाहीत व सध्या व्हिएतनाम अधिकारिकरित्या या ब्रिक्सचा 10वा भागीदार देश बनला आहे. याआधी जे 9 देश आहेत त्यांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. यात Belarus, Bolivia, Cuba, Kazakhstan, Malaysia, Thailand, Uganda, Uzbekistan आणि नायजेरिया या 9 देशांचा देखील समावेश आहे. ब्रिक्स या संघटनेविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. ब्रिक्स या संघटनेची संकल्पना गोल्डमॅन सॅकचे अर्थशास्त्रज्ञ जिम ओनिल यांनी मांडली होती. त्यानुसार 2009 मध्ये पहिल्यांदा रशियातील एकातेरिनबर्ग येथे पहिली ब्रिक्स शिखर परिषद पार पडली व यात 2010 मध्ये दक्षिण आफ्रिका सामील झाल्यानंतर या ब्रिकला ब्रिक्स हे नाव मिळालं. सध्या ही संघटना ब्रिक्स प्लस म्हणून ओळखली जात आहे. यात जगाच्या लोकसंख्येपैकी 46% लोकसंख्या राहते आणि जागतिक GDP मध्ये ब्रिक्स देशांचा हिस्सा हा 35.6% इतका आहे. बरं, 16वी ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या शहरात पार पडली हे आता कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचे. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा. गोवा शिपयार्ड लिमिटेडने नुकतीच भारतीय तटरक्षक दलासाठी 5वी फास्ट पेट्रोल वेसल लॉन्च केली, तर त्या वेसलचंच नाव आपल्याला इथे सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच अचल असं त्या जहाजाचं नाव आहे. अचल या जहाजाची निर्मिती कोणी केली असं जर विचारलं तर गोवा शिपयार्ड लिमिटेडने या जहाजाची निर्मिती केली आहे आणि गोवा शिपयार्ड लिमिटेडद्वारे असे 8 जहाज निर्माण करण्यात येत असून त्यातील हे 5व्या क्रमांकाचं जहाज आहे. हे जहाज कधी लॉन्च करण्यात आलं तर 16 जून रोजी गोवा येथे कविता हर्बोला यांच्या हस्ते या जहाजाचं जलावतरण करण्यात आलं. आणि या जहाजाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या जहाजाच्या निर्मितीसाठी 60% जास्त स्वदेशी सामग्रीचा वापर करण्यात आला आहे. या जहाजाची लांबी 52 मीटर तर रुंदी 8 मीटर असून या जहाजाचा जास्तीत जास्त वेग हा 27 नॉट्स इतका आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने तल्लिकी वंदनम ही योजना लॉन्च केली? तर ही जी तल्लिकी वंदनम योजना आहे ही आंध्र प्रदेश या राज्याद्वारे लॉन्च करण्यात आली असून या योजनेअंतर्गत पहिली ते 12वी मधील विद्यार्थ्यांना 15,000 रुपयापर्यंत मदत दिली जाणार आहे व ही जी रक्कम असेल ही थेट त्यांच्या पालकांच्या खात्यात जमा केली जाईल. पुढील प्रश्न, मंगोलियाचे 34वे पंतप्रधान कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच आता मंगोलियाचे 34वे पंतप्रधान हे गोम्बोजाव झंदनशतर बनले आहेत. काय नाव यांचं? तर गोम्बोजाव झंदनशतर असं यांचं नाव असून ते आता मंगोलियाचे 34वे पंतप्रधान बनले आहेत. मंगोलियाच्या 126 सदस्यांच्या संसदेत त्यांच्या बाजूने 108 मते पडली व आता 108 मतांसह विजय मिळवत ते आता मंगोलियाचे 34वे पंतप्रधान बनले आहेत. पुढील प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या फॉर्म्युला 1 कॅनेडियन ग्रँड प्रिक्सचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या फॉर्म्युला 1 कॅनेडियन ग्रँड प्रिक्सचं विजेतेपद हे जॉर्ज रसेल यांनी पटकावलं आहे. जॉर्ज रसेल हे ब्रिटन या देशाचे खेळाडू असून ते सध्या मर्सिडीजचे ड्रायव्हर आहेत आणि आता त्यांनी कॅनेडियन ग्रँड प्रिक्सचं विजेतेपद पटकावलं आहे. आतापर्यंत फॉर्म्युला 1च्या ज्या ग्रँड प्रिक्स स्पर्धा झाल्या आहेत त्यामध्ये ऑस्कर पियास्ट्री यांनी Spain, Monaco, Miami, Saudi Arabia, Bahrain, चीन आणि ऑस्ट्रेलिया या ग्रँड प्रिक्सचं विजेतेपद पटकावलं. तर मॅक्स वर्स्टापेन यांनी एमिलिया रोमाग्ना आणि जपान ग्रँड प्रिक्सचं विजेतेपद पटकावलेलं आहे. आता हा प्रश्न पहा, संयुक्त राष्ट्र महासभेने कोणते वर्ष हे महिला शेतकऱ्यांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे संयुक्त राष्ट्र महासभेने 2026 हे वर्ष आता महिला शेतकऱ्यांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक सिकल सेल दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक सिकल सेल दिन आहे हा दरवर्षी 19 जून रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस पहिल्यांदा 2009 मध्ये साजरा करण्यात आला होता. बरं, हा सिकल सेल आजार काय आहे? तर या आजारात लाल रक्तपेशींना ऑक्सिजनचा पुरवठा होत नसल्यामुळे त्यांचा आकार विळ्यासारखा होतो, यासाठीच याला सिकल सेल असं म्हणतात. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अहमदाबाद येथे झालेल्या एअर इंडिया फ्लाईट नंबर AI 171ची चौकशी करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.